नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. हा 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 वा, काय टायमिंग साधला आहे. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ सकाळचे तीन वाजलेत, तीन नाही दोन पन्नास झाल्यात, अजून दहा मिनटं टाईम आहे. तर आम्ही निघलोय. ए आधी आपण कुठे चाललोय रे?
मंदिरात.
हम्म?
मंदिर.
कुठल्या मंदिरात? कुठं चाललोय? कुठं चाललोय रे वीरा? फिरायला चाललो. काय हो? गडी उठले, सगळे तयार बियार झाल्यात आणि इकडं पाऊस
आमच्या या घेतो आमच्या. अयो काय पप्पा हा
तयारी चालली, पॅकिंग. आणि आम्ही चाललोय
कोण आहे ह्यो? तो पप्पाच्या मांडीवर कोण बसलाय? टकलू मामा.
फिरायला. तर मित्रांनो, आम्ही चाललोय फिरायला. फिरायला आता आम्ही एवढी फॅमिली आहे, अजून दोन भाचे आणि सगळी गँग आहे.
म्हणा दोन भाचे, दोन भाचे.
अं, मावशी, मावस भाऊ, बहीण आणि घरातले सगळे. तर चला तुम्हाला दाखवतो मी पुढचा व्हिडिओ कसा होतोय कसा नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ एक नंबर होणार आहे. व्हिडिओवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. ऐ गँग कुठं निघाली? हिरा कुठं चालला? कुठं चालला बाळा तू? ए कुठं चालले रे?
फिरायला.
आई तू तर बरोबरच करून घेतले.
थंडी वाजत
थंडी वाजते. कुठं चाललोय?
फिरायला.
कोण कोण आहे फिरायला?
नाही काय दिसते तेवढी.
एवढीच? आणि बाकी गँग? हम्म
आजूला विचार ना.
आदू कोण कोण आहे रे बाळा?
भैया दाजी, सोनी,
अरे बाकी गँग बसमध्ये कोण कोण आहे? इथं तर ही फक्त आपली फॅमिली झाली, अजून कुठे?
शिवा काका आणि बाळू काका
हम्म हम्म
आणि आतू,
हम्म अजून
खूप सारे जण.
चालायचं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
हा पण तुला यायचं का रे?
गवती करायची पण आहे
चल ना.
हे मला लय असं चक्कर आल्यावानी होतं त्याच्यामुळं.
काय?
आता गाडीत बसायचे का काय? तुला कुठं जायचे तेव्हा?
मला गारठ्याचं नाही जमत, गारलं सगळं आहे, देव वाटत त्याच्यामुळे म्हणले अनुला जाई घेऊन गेला येईल.
मित्रांनो, आपल्याला जायला ही बस आहे, मस्त बस आहे, एक नंबर. आणि व्यंकटेश. नियोजन नियोजन मात्र आपल्या वाघाने केलंय. अय शिवा, कसं काय झालं नियोजन? नियोजन एक नंबर.
एक नंबर नियोजन.
हा, कुठं जायचं आपल्याला?
आपल्याला नाशिक, त्र्यंबकेश्वर,
हा, अजून?
आ, हरिश्चंद्रगड,
हा,
आ, अजून
हरिहरगड.
हरिहरगड.
चढशील का पण हरिहरगड? पाहू पाहून अक्कल जाईल बरं का तुझी.
हो, जाणार ना. नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही.
शंभर टक्के. हा, सगळे येतील का?
सगळ्यांना न्यायचं आपल्याला बरोबर. हो, सगळे येतील.
हरिहरगडला नाही जाऊ शकत.
नाही का?
<laughs> अरे अरे दादा, तू दिसला ना का?
जातीन जातीन, काही प्रॉब्लेम नाही.
अरे दिसला का आम्ही एवढा उजेड आहे तरी.
हा, दिसला दिसला दिसला.
हम्म.
हा. जाऊ ना आपण हरिहरगडला, हरिहरगडला.
हो, जाऊ जाऊ इकडे.
अरे आता दिसतोय का?
हा.
हा, दिसन दिसन.
ही मावस बहीण, हे सगळे मावस भाऊ, सगळी गँग आहे आमची.
ही बारकी.
दिसतोय का?
अय काळू, काळू आला.
आलेलं.
काय
कुठं आला तरी दिसाना, कुठं आला तरी दिसाना, दिसाना.
हा, दिसणार राव.
अरे मा मोबाईल मध्ये काढ ना बाबा.
हे सगळी.
नाही रे, फोटो नाही निघत काय.
कोण गेला?
अरे आपला गरीबाचा मोबाईल आहे, समजून घ्या थोडं. तारामळीतला माणूस आहे.
आता आता आता
ब्राईटनेस वाढवला सागर त्यासाठी.
आता हा, आता दिसला सागर.
हे हो, हो, सागऱ्या दिसतोय आता घे.
सागरसाठी ब्राईटनेस वाढवलेला आहे आता.
पोलीस साहेब पण आलेत आणि सगळे आलेत आता.
अडचण अडचण नाही आता कुठं.
सगळे बस.
पोलीस आहे, फौजी आहे.
फोटो नाही, व्हिडिओ
अरे I card घेऊ का? I card घेऊ का रे माझं? I card घेऊ का?
हा, घे घे ना.
टोल वाचेल ना? हा घे ना.
हा, घे.
है ना गाडीतच. आतमधून दाखवतो तुम्हाला सगळी फॅमिली आपली, सगळ्यांची ओळख करून देतो ना. हा मावस भाऊ, हा मोठा मावस भाऊ शिवा. नाव सांगा, नाव.
शिवाजी
गोले. काय पुढं
शिवाजी बोले.
नाव सांग.
माझं नाव दीपक पुंडे.
दीपक पुंडे. हे बाबा आमचे. अक्षय ढेरे, अक्षय ढेरे. वहिनी नाव. झोप झाली का? <laughs> नाव सांगा नाव. हे वहिनीच आमच्या. अय दीदी, नाव सांग.
झोपलेल्या लोकांनी नाव सांगा रे.
आकांक्षा. नाव सांग, नाव सांग रे. हा, मोठ्यानी बोल.
निरंजन. निरंजन.
ओके. हा, ही नवी जोडी आमची, <laughs> पोलीस जोडी दोन्ही पण. नाव सांगा, नाव सांगा, नाव रे. सचिन. मावशी, नाव सांग.
आता तुला माहितीच नाही माझं नाव.
अरे मला माहित आहे, माझ्या प्रेक्षकांना माहित नाही. नाव सांग चल.
काय चाललंय? संजयबाई.
संजाबाई. हा हा, ही बहीण आहे मोठी काळी. नाव सांग रे.
राणी जाधव.
राणी जाधव.
काय बोल, काळी बोल.
शंभ्या, काय नाव सांगा नाव. भाची, भाची मंडळी.
जान्हवी.
जान्हवी.
त्याला आले का सगळे?
हिला तर ओळखीत आहे तुम्ही, काय नाही सांगितलं तरी जमते.
आजी नाही आली रे आजी.
अय काय नाव सांग, लवकर नाव सांग पटकन. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. चला.
काचा लाव रे.
तर मित्रांनो, आम्ही आलतो आता, नाश्ता वगैरे केला इथं. कसं काय होता नाश्ता?
एक नंबर.
कायच एक नंबर, दोघं बेचव आता. काय होतं काय नो, आम्ही बाहेर फिरायला आलो ना, जेवणाची अशी गडबड होऊन जाते, कुठेतरी चुकीच्या हॉटेलवर थांबायचं. <laughs> हॉटेल दिसायला छान आहे हो का, पाहू शकता पाठीमागं हे हॉटेल आहे आणि चांगलं म्हणूनच थांबलो होतो आम्ही. आता याच्यापेक्षा चांगल्या हॉटेलला काय थांबणार, नाश्ता करा तुम्ही, परंतु फक्त दिसण्यावर जाऊ नका आणि जिथं चांगली टेस्ट असेल तिथं थांबा, कारण असं लय कमी असतात की व पैसे घेतात, चांगलं जेवण देतात. ते आराम करून निघला <laughs> ती गोष्ट वेगळी आहे, पण चला काय अडचण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा आम्ही चाललोय फॅमिलीसोबत, पहिल्यांदाच ट्रिप असणार, पहिल्यांदा ट्रिप आहे.
हा, एक पहिले
कारण हे जे की बा चार गोष्टी माणूस बोलत चालत नाही का, प्रेम वाढतं. आज नात्यामध्ये जे बुवा नाही पहिल्यासारखं नाही राहिलं का बुवा कुठं फिरायला जाणं, कोणाच्या गाठी भेटी घेणं किंवा काय, हे भरपूर असं आता विलुप्त होत चाललं. कुठंतरी आपलं नातं टिकलं पाहिजे, बोलचाल झाली पाहिजे नाही का.
घट्ट राहील.
त्यासाठी छोटासा प्रयत्न आहे की बुवा चला दोन दिवस कुठेतरी फिरून येऊ आणि थोडी विचारांची देवाणघेवाण होती, बाकी काय नाही. तर चला पुढचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू आपण.
आमचे
नाश्ता करून मस्त उन्हाला आल्यात, आता निघायची ही गाडी आपली गाडी. हा बोला, नाश्ता कसा होता? छान होता, छान होता. <laughs> तुमच्या तोंडावून तर वाटत नाही <laughs> काहीतरी तुम्ही चांगला खाण्याचा आनंद घेतलाय. नाश्ता कसा होता शिवा? चांगला होता. वहिनी नाश्ता कसा होता?
मला नाव नाही ठेवायचं.
कसा होता मावशी?
लय चव चव.
चवचा. कसा होता नाश्ता? हा नाही कसा होता नाश्ता?
ते व्हिडिओ काढून घेतो काय? हा मग ना व्हिडिओ बन.
कसा होता?
अरे ते एक माणूस म्हणला त्या बारकाल्या पोरीला बनवायला सांगितलं असतं तरी भारी बनवलं असतं.
हा
आयला उभं जेवण पस्तावलं म्हणलं मी तर.
अरे कसा होता नाश्ता?
पांचट आता लय घाण होती.
इडली कशी होती इडली? सोना कसा होता नाश्ता?
त्यांचा व्हिडिओ आहे, त्यांचा व्हिडिओ
हा
हा.
व्हायरल आहे.
क्वांटिटी क्वालिटी कमी झाली.
तू बोल.
अच्छा, इकडे अक्षय, इकडे कसं का होतं जेवण?
क्वालिटीच नाही इथे. एक नंबर.
खरं सांग, खोटं खोटं बोलू नको.
खरंच बोलतोय, खोटं नाही बोलत बाबा.
मिसळ आवडली तुला?
एक नंबर.
इडली खाल्ली का तू?
अं, नाही, इडली नाही खाल्ली.
नाही खाल्ली?
हम्म.
मी इडली खाल्ली असती ना मग तुला कळालं असतं जेवण काय होतं.
नाही नाही, इडली आपण खातच नाही.
बरं, प्लॅनिंग कसं काय झालं आपला?
प्लॅनिंग एक नंबर झालं, एक नंबर खरंच.
हा खरं कोणी केला प्लॅनिंग?
प्लॅनिंग आता तुम्हीच केला, कोणी केला मग?
काय माहित केला काय. मग पहिल्यांदाच चाललोय आपण असं फिरायला.
हा, पहिल्यांदाच पहिल्यांदाच पहिल्यांदा मी तर पहिल्यांदाच चाललोय बुवा.
हा, किती वर्ष झालं? किती वर्ष झालं तुम्ही? आम्ही पहिल्यांदा, आपली पूर्ण फॅमिली म्हणजे टोटल फॅमिली पहिल्यांदा.
फॅमिली चालली आता चार वर्षातून एकदा.
हम्म. चार काय अजून आजपर्यंत गेले का?
मग आजपर्यंत कोणीच गेलं नाही, पहिलीच बारी आहे.
आणि मग किती लोक आहे आपले?
आपले आहे चोवीस लोक.
चोवीस. चोवीस लोक म्हणजे चोवीस माणसं आमच्या फॅमिलीमधले मेंबर चोवीस आहे.
हा
आणि मस्त प्रवास झाला. आता सुरुवात तर झाली तू नाश्त्यानी दिवसाची.
हा
तर चला आता अजून ड्रायव्हर नाश्ता करतोय. पुढचा प्रवास सगळा दाखवू आपण यांना, आहे का नाही, व्हिडिओच्या माध्यमातून.
हा हो.
त्यांना सांग म्हणा आमच्या भावाच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब हा शेअर करा.
आमच्या भावाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके.
फिरणं कसं काय फील करतोय?
एकदम छान फील करतो, छान, व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
हा व्यवस्थित? हा नक्की.
नक्की.
हा टक्कल का केला त्याचं रिझन नाही सांगितलं.
टक्कल रिझन का केला आता रिझन सांगतो मी तुम्हाला. माझा जोडीदार ऍक्सिडेंट मध्ये गेला होता, त्याच्यामुळे मी टक्कल केला
हा जोडीदारासाठी टक्कल केला.
जोडीदारासाठी.
वा वा वा, मानलं तुला.
जिगरी जोडीदार होता आपला,
स्वतः काढलं त्याच.
सुता काढलं.
तुला मानावं लागेल राव. हे कोणता घाट आहे ते?
हा मग आता तुम्हालाच माहित कोणता गाठी.
अरे ते कोण होता तो होता काढायला?
हा
कोण होता?
जोडीदार होता, जीवाचा जीवाचा माणूस.
कुठला होता रे? कुठला होता?
तो होता मलटण साईडचा,
मलठणचा. काय नाव होत?
त्याचं नाव तांबे.
तांबे. दहाव्याला गेलता का?
दहाव्याला गेलो होतो. हा, त्याचं नाव मनोहर तांबे होत.
मनोहर तांबे. त्याला काय लग्न बिग्न झालं का त्याचं?
हे
चालतं का त्याचं लग्न झालं? बोल बोल.
लग्न नव्हतं झालं. काय म्हणतो, म्हणजे बिना लग्नाचा होता, बिना लग्नाचा.
हा बोल ना. हा
अरे हो सुबा काय करीत.
बरं बोला, तुमचा काय विचार आहे बोला.
तर मित्रांनो आम्ही पोचलोय आता नाशिकमध्ये.
पंचवटी.
नाशिकमधून पंचवटीमध्ये ना.
हो.
पंचवटीत आता आपल्याला जायचे काळाराम मंदिरला. इथं हा काय काळाराम मंदिर आहे आणि इकडे गोराराम मंदिर आहे ना. काळाराम आणि गो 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 गोराराम.
हर हर गंगे, हर हर गंगे. अरे वीरा कुठं राहिला?
टिकले राहिले माझं.
चला.
उडी मारू का वरून?
हम्म मार ना. ए, सगळी गँग.
काळे महाराज, हो काळे महाराज, काळूराम महाराज.
चला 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 चला, पुढं चला, पुढं चला.
चला मित्रांनो चला.
अक्षय चल पुढे चल. चला पटापटा चला, पटापटा चला.
गोदावरी
व्हिडिओ साठीच आहे. चला
काय रे?
चला, एवढी लोक आहेत आपली. चला आधी
काय लाईव्ह आहे का?
व्हिडिओ
व्हिडिओ काढून अण्णा वडापाव नका का तुम्हाला?
नाही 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 नाही
या ना अण्णा एक.
तो मोबाईल कोणाचा आहे? माझा आहे का?
वाव.
पाणी कसं येतं?
ए धबधबा बघा रे, हे बघ समोर बघा. शिवशंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. वा वा वा, काय कोरीव काम आहे मस्त. हे नाशिक मधील पंचवटीतील काळाराम मंदिर पाहू शकता बाहेरून. कोरीव काम पाहू शकता किती छान आहे. हत्ती सुद्धा दगडामध्येच कोरलेले आहेत. किती छान पद्धतीने आखीव रेखीव काम.
काळाराम मंदिर आतमध्ये फोटोशूट नाही, त्यामुळं बाहेरून बाहेरून दाखवतोय. तर मित्रांनो नमस्कार. आपण आता या ठिकाणी ज्या ठिकाणी पिंडदान वगैरे करतात त्या घाटावरून आपण ते काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, बरीच मंदिरं या ठिकाणी, त्या मंदिरात दर्शन वगैरे घेऊन आता आपण निघलोय त्र्यंबकेश्वर मंदिर, त्या ठिकाणी दर्शन करायचं, मग कुठंतरी आराम करायचा आणि मग उद्याच्या दिवसाचं तुम्हाला मी सांगेलच. तर व्हिडिओ पाहत राहा. तर आपल्याला जेवण करायला थांबायचे. सकाळचा नाश्ता तर एकदम आमचा बेकार झाला, कारण ना तर त्या मिसळीला चव होती ना त्या इडलीला चव होती. सगळी गँग नाराज झाली आमची. का आता जर जेवण करायला थांबवायचे तर कुठेतरी चांगलं हॉटेलला थांबवा, आणि पैसे दोन गेले तरी काय हरकत नाही, पण जेवण व्यवस्थित झालं पाहिजे नाही का. तर लहान लहान मुलं आहे, घरचे मोठे धाकटे सगळं सर्वजण आहेत. तर चला कसं जेवण बिवण होते पाहू आपण. जेवणाचं पण दाखवतो तुम्हाला. सकाळी नाश्त्याचं तर काय दाखवता आलं नाही, पण आता जेवणाचं दाखवतो.